श्रोते हो, सुरू करत आहो अध्याय सहावा, आत्मसंयम योग. संजय आता धृतराष्ट्राला सांगतो की हे राजा, श्रीकृष्ण आता जो योगमार्ग सांगणार आहे तो ऐक. ब्रह्मरसाचे हे पक्वान्न भगवंतांनी अर्जुनासाठीच तयार केले आहे. आपले दैवत थोर म्हणून आपण पाहुणे होऊन अर्जुनाची पंगत साधणार आहोत. कोणतेही कष्ट न घेता हे ज्ञान भोजन आपणाला मिळणार आहे. यावर धृतराष्ट्र संजयाला म्हणाला की याविषयी तुला कोणी विचारले आहे? राजाचे असे बोल ऐकून संजयाच्या लक्षात येते की ह्या म्हाताऱ्या धृतराष्ट्राचे चित्त पुत्रप्राप्तीने व्यापले आहे, त्यामुळे त्याला ह्या प्रसंगाचे महत्त्व लक्षात येत नाही. दुसरा कोणी असता तर त्याला आनंद झाला असता. स्वतः संजय मात्र कृष्णार्जुनाचा हा संवाद आपल्याला ऐकायला मिळणार म्हणून आनंदी झाला. संजय मोठ्या आदरयुक्त वाणीने त्या संवादाचा आशय आता धृतराष्ट्राला सांगेल. ज्ञानदेव श्रोत्यांना सांगतात की सहाव्या अध्यायातला हा संवाद अथांग विवेकसागर आहे. त्यात चर्चिलेला विषय आदिप्रकृतीचा आहे. क्षीरसागरातून ज्याप्रमाणे अमृत निघाले त्याप्रमाणे हा अध्याय संपन्न योगविद्येच्या भंडारातून निघाला आहे. गीतेची खरी सुरुवात येथूनच झाली आहे. मागील चार अध्याय हे जमिनीत पेरलेले बी आहे व ही गीतावेल सहाव्या अध्यायापासून अंकुरली आहे. मी हा सहावा अध्याय सर्व साहित्य गुणांनी अलंकृत करून तुम्हाला आता सांगणार आहे, ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. माझे बोल जरी मराठी भाषेतले असले तरी प्रतिज्ञेने अमृतालाही जिंकतील अशा गोड शब्दांत मी ते सांगेन. माझे सहज असे उत्स्फूर्त बोल आपल्या बलाने परतत्वाला जिंकून आणणारे आहेत आणि तरीही त्या बोलांच्या ध्वनिलहरी नादब्रह्माच्या संगीत लहरींपेक्षा कोमल असणार आहेत. हे बोल जेव्हा श्रोत्यांच्या चित्तात आपला आशय पोहोचवतील तेव्हा पंडितांची सभासुद्धा आश्चर्यचकित होईल. त्या बोलांचे रसमाधुर्य श्रोत्यांच्या कानांना आनंद आनंदविणारे असले तरी श्रोत्यांना ते बोल आपण गुणगुणावे असे वाटेल. ज्याप्रमाणे एकटा सूर्य सर्व जगाच्या व्यवहाराला प्रवृत्त करतो त्याप्रमाणे शब्दांचा व्यापकपणा अलौकिक आहे आणि जो त्यांचा अर्थ जाणणारा आहे त्याला ते शब्द चिंतामणीसारखे वाटतील. मोक्षाचे पक्वान्न भरून मी ही ज्ञानाची ताटे वाढणार आहे. जे निष्काम झाले आहेत त्यांच्यासाठी ती आहेत. जो कोणी एका श्रवणेंद्रियाशिवाय बाकी चार इंद्रियांना आपल्या ताब्यात ठेवेल त्यालाच हा लाभ घडेल. श्रोत्यांनी शब्दांच्या मुळाकडे जाऊन हा गीतार्थ समजून घ्यावा. चित्तावर साठलेले पूर्वसंस्कार काढून टाकावेत आणि आनंददायी अशा परतत्वाच्या राशीवर जाऊन बसावे. प्राकृत बोलाची महती सांगून झाल्यानंतर ज्ञानेश्वर आपल्या सद्गुरूंची स्तुती करतात.
भगवंत अर्जुनाला काय सांगतात हे बुद्धीला कळण्यास अवघड असे आहे. आता ते शब्दात मांडता येणार नाही, पण श्रीगुरूंच्या कृपेमुळे हे अवघड कार्य मी करीन आणि ते अतींद्रिय आहे ते बुद्धीच्या आटोक्यात आणीन. श्री निवृत्तीनाथ मला एखादा परीस लाभावा तसे लाभले आहे, त्यामुळे अरूप अशा तत्वाला मी रूपामध्ये आणू शकेल. योगमार्ग म्हणजे काय हे आता श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. ते म्हणतात की पार्था, आता चित्त देऊन ऐक. कर्मसन्यासी आणि कर्मयोगी हे वेगवेगळे आहेत असे तू मानू नकोस. एकाच पुरुषाला ज्याप्रमाणे एकापेक्षा अधिक नावाने ओळखले जाते त्याप्रमाणे कर्मयोगी आणि संन्यासी योगी ही दोन वेगळी नावे आहेत. जो पुरुष फलाची अपेक्षा न करता कर्मे करतो त्याला जाणकार पुरुष योगी मानतात. स्वधर्माचरण करताना त्या पुरुषाला मी कर्मचरणांचा कर्ता आहे ह्याची जाणीवही नसते, त्याला जाणकार पुरुष योगी म्हणतात. तो फलाविषयी पूर्णपणे अनासक्त असतो. तो पुरुष नुसता योगी नसून योगीश्वर असतो. पण ज्याचे मन वासनारहित झाले नाही त्याने जरी कर्माचरणे टाकली तरी मी कर्माचरणे टाकली ह्या भावनेचे ओझे तो वाहतच असतो. स्वधर्म पालन आणि उदरनिर्वाह यांसाठी करावी लागणारी कर्मे जो पूर्ण निरीच्छ राहून करतो तो योगी असतो. पार्था, अशा प्रकारे योगरूप पर्वताच्या माथ्यावर जाण्याची त्याला इच्छा असेल त्या साधकाने यमनियम ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी म्हणजे योगरूप पर्वताच्या पायथ्याशी यावे. हा पा पर्वत चढण्यासाठी आसनांची पाऊलवाट धरावी. अति अवघड असा प्राणायाम साधून त्या पाऊलवाटेने प्रत्याहाराचे पठार गाठावे. दृढ वैराग्य आचरून ही पाऊलवाट चालावी म्हणजे प्रवास अर्धवट सोडावा लागत नाही. वैराग्य नसले तरी ही पाऊलवाट चालणे बुद्धिवंतांनाही अवघड जाते, म्हणजे प्रवास अर्धवट सोडावा लागत नाही. धारणेपर्यंतची वाटचाल सहज होते. साध्य आणि साधन एक होतात. त्या ठिकाणी मार्गांची धाव आणि प्रकृतीची हाव संपते. यावर श्रीकृष्ण हसून म्हणतो की अद्वैत स्थितीत कोण कोणाला काय देणार? धनंजया, पुरुष जेव्हा मोहाच्या गादीवर गाढ अज्ञानाने झोपलेला असतो तेव्हा त्याला जन्म मृत्यूची दुष्ट स्वप्ने दिसतात. जाग आल्यानंतर ती दुष्ट स्वप्ने व्यर्थ ठरतात. त्याला वाटते आपण अमर आहोत. झोपेतील स्वप्नाप्रमाणेच खोट्या देहाचा अभिमान धरून मनुष्य आपल्या घातास कारणीभूत होतो. मनुष्याला आपले कल्याण साधायचे असेल तर त्याने आपल्या अहंकाराचा नाश करावा. ज्याची बुद्धी ह्या सुंदर भासणाऱ्या देहामध्ये गुंतून राहते त्याचा वैरी तो स्वतःच होतो. सर्वत्र आत्मतत्वच असताना बुद्धीला तसे न वाटणे हे योग्य नाही. मनातील संकल्प नाहीसे झाल्यावर जीवाचे ब्रह्मत्व सहज सिद्ध होते.
ज्याने सर्व इच्छांचा त्याग करून आपले चित्त स्वच्छ व शांत केले आहे त्याला परतत्व सापडणारच. ज्या वाटेने सूर्य जातो त्या वाटेवरील विश्व प्रकाशित होत जाते, त्याप्रमाणे जो परमात्म्याला प्राप्त होतो तो परात्म परमात्माच असल्यामुळे साक्षात ब्रह्मच आहे. अशा पुरुषाला सुख किंवा दुःख, मान किंवा अपमान ह्यांपैकी काहीही प्राप्त झाले तरी तो त्याचा विचार करत नाही. सामान्य माणसाला ज्ञानेंद्रियांनी उमगणारे जे विश्व दिसते तसे विश्व आत्मतत्वाची जाण झालेल्या पुरुषाला दिसत नाही. शत्रू, मित्र, बांधव, उच्च नीच हे सारे परब्रह्मरूपी सोन्याने घडलेले अलंकार आहेत हे त्याला पक्के माहीत असते. अशा योगीश्वराची भेट होणे म्हणजे सर्वश्रेष्ठ तीर्थाचे स्नान होण्यासारखेच आहे. ह्या भेटीमुळे भ्रांत पुरुषाच्या मनात ज्ञानाची लालसा उत्पन्न होते आणि योगीश्वर मात्र आत्मतत्वाच्या जाणीवेतून बोलत असतो. ज्याचे नाव तीर्थराज आहे, ज्याचे दर्शन घेतले असता अंतःकरणाला समाधान मिळते आणि ज्याच्या संगतीने अहंकाराने भ्रमित झालेल्या पुरुषाचा भ्रम दूर होऊन तो ब्रह्मस्वरूप होतो, ज्याच्या हृदयामध्ये कधीही न मावळणारा ज्ञानसूर्य उदय पावला आहे तो नेहमीच ब्रह्मानंदात राहतो. अशा प्रकारे श्रीकृष्णाने साधूंची मुख्य लक्षणे सांगितली. जो सर्व ज्ञानी लोकांत श्रेष्ठ आहे, पाहणाऱ्यांच्या दृष्टीचा प्रकाशक आहे आणि त्याच्या केवळ संकल्पान संकल्पानेच विश्वाचीच रचना होते. आता भगवंत दुसरा मुद्दा सांगणार आहे. भगवंतांना वाटले असेल की जर ज्ञानवंतांचे वर्णन लांबवले तर हा अर्जुन नुसते वर्णन ऐकूनच ज्ञानवंत होऊन आत्मानंदात बुडून जाईल, तो अर्जुन उरणार नाही. जी ब्रह्मविद्या द्वैताचा नाश करते ती जर स्पष्ट केली तर आपला प्रियकर असा जो अर्जुन त्याची प्रीती नाहीशी होईल. मग भगवंत दृढालिंगन कोणाला देणार? मन मोकळे करण्यासाठी कोणाशी बोलणार? प्रेमळ नजरेने कोणाकडे पाहणार? अर्जुन ज्ञानानंदी झाला तर माझा आणि त्याचा प्रेमभाव कलंकित होईल. श्रोते हो, तुम्हाला ऐकायला हे जरी विचित्र वाटले तरी कृष्णाचे अर्जुन प्रेम हे असे सुंदर आणि विचित्र होते. अर्जुन हा श्रीकृष्णाच्या मैत्रीचे घर आहे. सुखाने शृंगारलेले श्रीकृष्णाचे मन पाहण्याचा आरसा अर्जुन आहे. श्रावणापासून आत्मनिवेदनापर्यंत ज्या नऊ प्रकारच्या भक्ती आहेत त्यापैकी सख्य ह्या आठव्या भक्तीच्या ठिकाणाची अर्जुन ही मुख्य देवता आहे. त्यामुळे अर्जुनाची स्तुती केली तर ती भगवंतांना अधिक आवडते. अर्जुनाच्या प्रेमापायीच निराकार ब्रह्माने श्रीकृष्णाचा अवतार धारण केला. कृष्णार्जुन प्रेमाच्या वर्णनामुळे श्रोते डोलू लागले आहेत हे ज्ञानदेवांच्या आता लक्षात आले आहे.
श्रोत्यांचे मन काय विचार करत आहे हे ज्ञानेश्वरांना उमगले. श्रोत्यांना वाटत आहे की ज्ञानदेवांचे बोल किती हृदयस्पर्शी आहे. प्रत्यक्ष नाद ब्रह्माच्या संगीतापेक्षा ते कानांना गोड वाटतात. त्यांची ही देशी बोली किती सुंदर आणि नवलाची आहे. ज्ञानदेवांच्या साहित्याच्या आकाशात उगवणारे हे शब्द चांदणे आहे. ह्या चांदण्यात गीतेतील श्लोकांची कमळे उगवली आहेत. त्या कमळांमधला अर्थरूपी मध ओसंडून वाहतो आहे. हा अर्थ एवढा प्रभावी आहे की ज्यांना ज्ञानाची आवड नाही त्यांच्या मनामध्येही ज्ञानाची लालसा निर्माण झाली आहे. श्रोत्यांच्या मनातील भावना ज्ञानदेवांना समजल्यावर ज्ञानदेव पुढे म्हणाले की, श्रोते हो, श्रीकृष्णाला माता देवकीने जन्म दिला, यशोदेने त्याचे पालनपोषण केले हे जरी खरे असले तरी त्याचा जन्म पांडवांसाठीच झाला असे म्हटले पाहिजे. या दैववान अर्जुनाला श्रीकृष्णाची सेवा करावी लागली नाही किंवा त्याची विनवणीही करावी लागली नाही, तरीही त्याला श्रीकृष्णाच्या प्रेमाचा लाभ झाला. त्यावर श्रोत्यांनी ज्ञानदेवांना पुढील कथा सांगण्याची विनंती केली. आता ज्ञानदेव पुढील कथा सांगतात. अर्जुन भगवंतांना म्हणाला की, देवा, ही संत लक्षणे माझ्या अंगी नाहीत. या लक्षणांचे तात्पर्य जाणण्यास मी असमर्थ आहे. तुमच्या सांगण्याने माझ्यामध्ये ती योग्यता येईल असे मला वाटते. तुम्ही ही लक्षणे कोणाची सांगितलीत हे मला कळत नाही, पण ही योग्यता ज्याच्या अंगात असेल त्याचा आनंद वर्णनातीत असेल. त्याचप्रमाणे माझ्या अंगीही अशी योग्यता येईल असे आपण कराल का? त्यावर श्रीकृष्ण हसून म्हणाले की, हो, तुला आम्ही ब्रह्मरूपी करू. जो ईश्वर हजारो जन्मांनी इंद्राला भेटणे सुद्धा दुर्मिळ आहे तो अर्जुनाच्या अधीन झाला आहे. तो अर्जुनाचा शब्दही खाली पडू देत नाही. भगवंतांच्या मनात विचार आला की अर्जुनाला ब्रह्म होण्याचे डोहाळे लागले आहे, म्हणजे ह्याच्या बुद्धीच्या उदरात वैराग्याचा गर्भ राहिला आहे. त्यामुळे ह्याला मोक्षरूप फलाची प्राप्ती अगदी लवकर होईल. थोडा विचार करून भगवंत अर्जुनाला म्हणाले की, अर्जुना, आता मी तुला योगमार्ग सांगणार आहे. तो सर्व मार्गांचा राजा आहे. ते तू लक्ष देऊन ऐक. पूर्वीचे महर्षीही ह्याच मार्गाने निघाले आणि ते सिद्धावस्थेला पोहोचले. या मार्गाचे वैशिष्ट्य असे की ह्या मार्गावरील प्रत्येक पावलावर मोक्षाची खाण उत्पन्न होते आणि मार्गक्रमण करत असताना मरण आले तर त्या योग्याला स्वर्ग सुखाची प्राप्ती होते. अर्जुना, ह्या मार्गावरील चालणे म्हणजे निश्चलपणे बसणे होय. ह्या मार्गाचे वर्णन साक्षात भगवंतांच्या तोंडून ऐकल्यामुळे अर्जुनाला योगशास्त्र जाणून घेण्याची उत्कंठा निर्माण होते आणि तो उतावळेपणाने श्रीकृष्णांना विचारतो, तुम्ही मला हे योगशास्त्र कधी सांगणार आहात? यावर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की, मी तुला स्वतःहून हे शास्त्र सांगणार आहे. तू एवढा उतावीळ होऊ नको. आसनावर बसण्यापूर्वी श्रीगुरूंचे स्मरण करावे. त्यामुळे मन आणि बुद्धी यांचे ऐक्य होते. हे ऐक्य साधल्यावर आसनस्थ व्हावे. आता त्या आसनावर कसे बसावे ते सांगतो.
मांड्या एकमेकींपासून शक्य तितक्या दूर ठेवाव्यात. वृषण आणि गुदद्वार ह्यांच्यामध्ये चार बोटे लांब एवढी शिवण असते. दोन्ही बाजूंना दीड बोटे अंतर सोडून मध्यभागी उजव्या पायाची टाच जोराने दाबून धरावी आणि डाव्या पायाचा तळवा उजव्या तळव्यावर ठेवावा. शरीराचा सारा भार पायाच्या घोट्यांवर घ्यावा आणि पाठीचा कणा त्या घोट्यांवर ताठ ठेवावा. मग दोन्ही हातांचे तळवे डाव्या पावलावर स्थिर ठेवावेत. ह्या आसनाचे नाव मूळबंध किंवा वज्रासन असे आहे. हे आसन साधल्यावर अपान वायूचा खालचा रस्ता बंद होतो आणि तो आतल्या आत वर जाऊ लागतो. हातांच्या रचनेमुळे खांदे उंचावतात आणि मस्तक दृढ होते. डोळ्यांच्या पापण्या अर्धवट मिटतात. दृष्टी नाकाच्या टोकावर स्थिर होते. हनुवटी हळूहळू खाली जाऊन कंठ दिसेनासा होतो. ह्या मुद्रास्थितीला जालंधर बंध असे म्हणतात. नंतर पोट मागे ढकलले जाते, बेंबी वर फुगते आणि हृदयकोश अंतर्यामी पसरतो. ह्या वेळी गुदद्वाराच्या भागावर आणि बेंबीच्या खालच्या भागामध्ये जी मुद्रास्थिती तयार होते तिला ओडियान बंध असे म्हणतात. अशा रीतीने शरीराच्या बाहेरील भागांपासून अभ्यासाला सुरुवात करावी. ही मुद्रास्थिती साधल्यावर मन निश्चल होते, तहान भूक ह्या पीडा नाहीशा होतात. मूळबंधाप्रमाणे मागे फिरलेला अपान वायू लहानपणापासून पोटात साठलेली घाण रिचवतो. हे कार्य सुरू असताना पृथ्वीतत्व आणि जलतत्व ह्यांचे ऐक्य साधण्याचे काम देहामध्ये सुरू असते. त्यामुळे साधकाला व्याधी त्रास देतात, पण त्याने घाबरून जाऊ नये. अपान वायूच त्या व्याधींना दूर करतो. शरीर वज्रासनस्थितीमध्ये असल्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होऊ लागते. त्यामुळे साडेतीन वेढे घालून झोपी गेलेली कुंडलिनी जागी होऊ लागते. ही अतिशय तेजस्वी असते. केशराने स्नान केलेल्या पिवळ्या नागिनीप्रमाणे ती असते. झोपेतून जागी झालेली ती नागिन खूप दिवसांपासून भुकेलेली असल्यामुळे ती जरा चिडलेली असते. आपली भूक शमवण्यासाठी ती देहाचे मांसल भाग खाते आणि सातही धातूंचे प्राशन करून आपली तहान भागवते. हे सारे करताना ती नागिन आधारचक्रावरील आपले स्थान सोडत नाही. ह्या स्थितीला पोहोचल्यानंतर प्राण आणि अपान हे वायू एक होऊ पाहतात, पण कुंडलिनी तसे होऊ देत नाही. जड आणि जलतत्वे खाऊन टाकल्यावर कुंडलिनी तृप्त होते आणि ढेकरा देऊ लागते. त्या ढेकरांतून विष बाहेर पडते. त्यामुळे साधकाची अक्षम झालेली इंद्रिये पुन्हा शक्ती धारण करू लागतात. संतुष्ट झालेली कुंडलिनी सुषुम्नेच्या तोंडापाशी येते. ह्यावेळी योग्याचा श्वासोच्छवास अगदी मंद झालेला असतो. देहाची चैतन्यशक्ती कुंडलिनीबरोबर सुषुम्नेत प्रवेश करते. भ्रुकुटी चक्रामध्ये जे चंद्रामृताचे तळे असते त्याला धक्का बसून ते वाकडे होते आणि त्यातील अमृत कुंडलिनीच्या मुखामध्ये पडू लागते. अस्थिपंजर झालेला योग्याचा देह तेजपुंज होऊ लागतो. त्याची कांती केशरासारखी होते. अशा वेळी यमसुद्धा त्या योग्यांना घाबरतो. यावेळी वृद्धत्व मागे फिरते.
तारुण्य निघून जाते आणि गेलेली बाल्यावस्था पुन्हा प्राप्त होते. योग्याचा देह सोन्यासारखा दिसत असला तरी तो वायूचाच उरलेला असल्यामुळे तरल होतो. त्यावेळी सर्व सिद्धी त्याला त्याच्या सेवेला हजर होतात, पण योग्याला त्या सिद्धीची किंमत नसते. त्याचवेळी प्राणचैतन्याला हाताशी धरून कुंडलिनी सुषुम्नेच्या मार्गावर चढत असते. योग्याला अनाहत ध्वनी ऐकू येतो. सहस्रार कमळ फुलू लागते. त्या कमळामध्ये शिवतत्व असते. हृदयकाशात आलेली ही कुंडलिनी आपली तेजाची सामग्री त्या शिवतत्वाला अर्पण करते आणि मग ती प्राणमय चैतन्य रूपात उरते. ह्या स्थितीत योग्याला स्वतःचे असे काही उरत नाही. ज्ञानेश्वर म्हणतात की देहाला येऊन हेच देह हेच साधन वापरून पुन्हा देह धारण करावाच लागणार नाही, असा हा नाथपंथी योग आहे आणि भगवंतांना तोच सांगायचा आहे. तो मी अधिक विस्ताराने येथे सांगितला आहे. भगवंत म्हणतात की आता हा योगी आकाशगामी होतो. तो पाण्यावरून चालू शकतो. वायुतत्व झालेला योगी वायूच्या धर्माप्रमाणे आकाशतत्वाशी आता एकरूप होऊ लागतो. कारण जगदंबा कुंडलिनी प्रणवाच्या पाठीवर पाय देऊन ब्रह्मस्थानी असलेल्या शिवतत्वाला आलिंगन द्यावयास सिद्ध होऊ लागते. तिने आलिंगन दिल्यावर तो योगी ब्रह्मरूप होतो. तो योगी जीवशिव ऐक्य साधतो. ह्या ऐक्याचे वर्णन शब्दातीत आहे. ते ऐक्य अनुभवता येते आणि हा अनुभव घेणाऱ्यालाच सिद्ध म्हणतात. ह्या परब्रह्मापासूनच महाभूते निर्माण होतात. ते परब्रह्म मीच आहे. भक्तांच्या प्रीतीसाठी आणि त्यांच्या रक्षणासाठी मी येथूनच मानवी अवतार धारण करत असतो. जे पुरुष मी वर सांगितलेल्या वा मार्गाने वाटचाल करतात ते शेवटी माझ्या ठिकाणी येऊन पोहोचतात. ह्यावर अर्जुन श्रीकृष्णाला त्याच्या मनातील काही शंका विचारतो. तो म्हणतो की देवा, तुम्ही जे सांगत आहात त्याचे मला आकलन होत आहे, पण मार्ग समजला म्हणजे साधना समजेलच असे नाही किंवा साधना जमेलच असे नाही. ही साधना कोणी करावी, त्याची योग्यता काय असावी हे मता हे आता मला तुम्ही समजून सांगा. अर्जुना, योग्यता असल्या वाचून ह्या जगात कोणतीही गोष्ट मिळत नाही असे सांगून साधक कसा असावा ते श्रीकृष्ण सांगू लागतात. जो खरा विरक्त आहे, ज्याने आपला देह यमनियमांनी बांधून ठेवले आहे, तोच ह्या मार्गाचा अधिकारी आहे. उचित आहार घेणारा, जागरण न करणारा, अति झोप न घेणारा, माफक बोलणारा, आवेशाने न चालणारा असा जो असेल त्याला हा अधिकार आहे. अशा आचरणामुळे धातुसाम्य राहते आणि देह आनंदी राहतो. असे आचरण करणे हाही एक योगच आहे. ह्याच्या अभ्यासानेही आत्मलाभ होतो. जो दैववान पुरुष असे आचरण ठेवू शकतो त्याला अंती मोक्ष लाभतो. अर्जुना, तू अशी साधना करायला घाबरतो आहेस का? पुरुषाची इंद्रिये ह्या अभ्यासाचा बागुलबुवा करतात, पण अंती कल्याण करणारी गोष्ट ही पहिल्यांदा अवघड आणि त्रासदायक वाटत असली तरी ती योग साधनेसारखी दुसरी सोपी साधना नाही. त्यासाठी तुला चित्तात दृढ धैर्य धारण करावे लागेल. हे करताना इंद्रिये तुला विरोध करतील, पण चित्त एकदा बाह्य वस्तूंकडून अंतरात वळल्यावर आपणच आत्मतत्व आहोत ह्या चित्त तुला अनुभव येईल. पुढे पुढे चित्त देहभावाच्या पलीकडे जाईल. मग ह्या चित्ताला ब्राह्म बाह्य बाह्य जगातून होणारी कोणतीही घटना दुःखी किंवा सुखी करू शकणार नाही. अशा पुरुषाची मनोबुद्धी शांत होऊन आत्मभवनात राहते. परब्रह्मप्राप्तीचा आणखी एक सोपा मार्ग आहे. साधकाने आपला असा एक निश्चय करावा. एकदा केलेला निश्चय कधीही टाळू नये. ह्या उपायाचे चित्त स्थिर राहते आणि ते स्थिर होत नाही असे दिसले तर ते जिकडे जात असेल तिकडे त्याला जबरदस्तीने हाकलावे. चित्तामागे इंद्रियांना जाऊ देऊ नये. चित्त जेथे जाईल तेथून निश्चय त्याला परत घेऊन येईल आणि मग ते लगेच स्थिर होईल. त्यानंतर हळूहळू आत्मसुख अनुभवू लागेल. या अध्यायातून श्रीकृष्णांना अर्जुनाला एवढेच सांगायचे आहे की जो निश्चय आपण केलेला आहे तो आपण पूर्णत्वाने करावा. मग अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो की देवा, मन स्थिर झाल्यावर साम्यावस्था प्राप्त होईल, पण मनाची वृत्ती चंचल असल्यामुळे ती प्राप्त होणे कठीण वाटते. मनाच्या चंचल स्वभावापुढे आमचा टिकाव लागत नाही. मन बुद्धीला छळते, निश्चय मोडते आणि धैर्याच्या हातावर तुरी देऊन ते निघून जाते. असे हे मन आपला चंचल स्वभाव सोडेल का? ह्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तू जे म्हणतो आहेस ते खरंच आहे, परंतु यावर उपाय म्हणजे वैराग्याच्या आधाराने साधनेच्या मार्गाला लागावे. मनाचा निर्धार होईल असा जो उपाय त्याला तू सुरुवात कर. मग ते कसे निश्चित होत नाही ते पाहू. अभ्यासाने ते साध्य होईल. ह्यावर अर्जुन म्हणतो की देवा, आपण म्हणता ते खरे आहे. योग बलापुढे मनाचे बल टिकणार नाही. पण मला एक शंका आहे. विरक्त अभ्यासी पुरुष आपले ध्येय गाठण्यासाठी मोक्षरूपी गावाला जाण्याकरता निघाला आणि भक्तिमार्गाला लागला. या मार्गावर असताना त्याचा आयुष्यरूपी सूर्य मध्येच मावळला तर संसार आणि मोक्ष ह्या दोन्हीलाही तो मुकतो. अशा वेळी त्याला कोणती गती प्राप्त होते ते सांगा. पहा, खूप सुंदर असा प्रश्न अर्जुनाने भगवंत श्रीकृष्णांना विचारला आहे की जर आपण भक्तिमार्गाला लागलोय आणि आपला जर आपले आयुष्य जर आपण मधीच कमी असेल तर आपण काय करावे? ह्यावर भगवंतांनी फार सुंदर उत्तर दिले. ते म्हणाले की अर्जुना, ज्याला मोक्षप्राप्तीची इच्छा आहे त्याला मोक्षच मिळणार. भक्तिमार्गाच्या वाटेवरून चालत असताना तो कालवश झाला तर त्याला विश्रांती मिळते. जे सुख देवांना सुद्धा मिळत नाही त्या सुखाचा लाभ त्याला मिळतो. कंटाळा येईपर्यंत तो ते सुख भोगू शकतो. जन्म घ्यावासा वाटला की त्याला हव्या असलेल्या कुलामध्ये तो जन्म घेऊ शकतो. ती कुले ज्ञानवंतांची किंवा साधकांची असतात. मातेच्या उदरात असतानाच त्यांना ज्ञानलाभ होत असतो. बालवयातच तो सर्वज्ञ होतो. मागच्या जन्मी देह टाकताना असलेली त्याची बुद्धी ह्या नव्या जन्मात अधिक तीव्र आणि मूलग्रामी होते. अभ्यास आणि वैराग्य हे त्याचे स्थायी भाव असतात. तो आत्मसिद्धीच्या तीरावर येऊन उभा राहतो.
तेथे त्याला इंद्रियातीत अशा निखळ आनंदाचा लाभ होतो आणि मग तो ब्रह्ममय होतो. ही स्थिती लाभावी म्हणून अनेक साधक विविध तपे व्रते यांचे आचरण करत असतात. कोणी ज्ञानयोगी होतो तर कोणी कर्मयोगी होतो, पण ह्या साधकांचे ध्येय ब्रह्ममय स्थिती साधणे हेच असते. अर्जुना, जीव आणि परमात्मा ह्यांच्या संगमाच्या ठिकाणी त्याच्या मनाचे एकत्व झाल्यामुळे तो देही असूनही ह्या ब्रह्ममय स्थितीला पोहोचतो. म्हणून याच कारणासाठी तू योगी हो असे मी तुला नेहमी सांगत असतो. योगी म्हणजे देवांचा देव, माझा प्राण असे समज. त्याच्या आणि माझ्या प्रीतीचे स्वरूप वर्णातीत आहे. तो म्हणजे प्रत्यक्ष मीच किंवा देह आणि तो आत्मा. अर्जुनाला पूर्वीपासूनच योगाचे ऐश्वर्य ऐकण्याची इच्छा होती, ती आता दुप्पट झाली आहे हे यदुनाथांना जाणवते आणि त्यांना आनंद होतो. त्या आनंदाच्या भरात ते पुढील कथा सांगतात. ह्या पुढील कथेत शांतिरस स्पष्ट दिसेल, ज्ञानरूप बीजांचा साठा मोकळा होईल. श्री निवृत्तीनाथांच्या कृपाप्रसादाने समर्थ होऊन ती बीजे मी तुम्हा श्रोत्यांच्या चित्तामध्ये पेरणार आहे. आत्तापर्यंतच्या शब्दवर्षावामुळे तुमची चित्ते द्रवित झाली आहेत आणि त्यामुळे ती बीजरोपणास योग्य अशी झाली आहेत. माझे बोल तुम्ही बुद्धीने पारखून घ्या, त्यापासून तुम्हाला सुख मिळेल आणि तुमचे कल्याण होईल. श्रीकृष्णांनी अर्जुनासाठी जे ज्ञान सुंदर शब्दांमध्ये मांडले आहे तेच ज्ञान मी ज्ञानदेव तुमच्यासमोर आनंददायक अशा ओवी रूपात मांडणार आहे. या ठिकाणी अध्याय सहावा समाप्त होत आहे.